नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, शहामृग पक्षाची लांबी किती फूट असते? आणि पर्याय आहेत ए तीन फूट, बी चार फूट, सी पाच फूट, डी नऊ फूट. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी नऊ फूट. शहामृग पक्षाची लांबी नऊ फूट एवढी असते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात दोन महिने दिवस असतो? आणि पर्याय आहेत A Peru, B Norway, C Bharat, D Sri Lanka. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी नॉर्वे. नॉर्वे या देशात दोन महिने दिवस असतो. आपला पुढील प्रश्न आहे, गायीचा आवडता रंग कोणता आहे? आणि पर्याय आहेत ए लाल, बी पांढरा, सी हिरवा, डी निळा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी हिरवा. गायीचा आवडता रंग हिरवा हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात बर्फापासून वीज बनवली जाते? आणि पर्याय आहेत ए रूस, B Japan, C America, D France. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी अमेरिका. अमेरिका देशात बर्फापासून वीज बनवली जाते. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात सर्वात मोठे बस स्टँड कोणत्या शहरात आहे? आणि पर्याय आहेत A Pune, B Mumbai, C Chennai, D Gujarat. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी चेन्नई. भारतात सर्वात मोठे बस स्टँड चेन्नई ह्या शहरात आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणाच्या कारवर नंबर प्लेट नसते? आणि पर्याय आहेत A police, B army, C राष्ट्रपती, डी प्रधानमंत्री. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी राष्ट्रपती. राष्ट्रपती यांच्या कारवर नंबर प्लेट नसते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या लोकांनी चुकूनही सुपारी खाऊ नये? आणि पर्याय आहेत ए दमा, बी मुतखडा, सी मूळव्याध, डी अल्सर.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए दमा. दमा असलेल्या लोकांनी चुकूनही सुपारी खाऊ नये. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? आणि पर्याय आहेत A Bharat, B Russia, C America, D चीन. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी अमेरिका. जगातील सर्वात मोठा देश अमेरिका हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, सागरगोटे उगाळून पिल्याने कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए मधुमेह, बी रक्तदाब, सी पोटातील जंत, डी डोळ्यांचा त्रास. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी पोटातील जंत. सागरगोटे उगाळून पिल्याने पोटातील जंत हा आजार बरा होतो. आपला पुढील प्रश्न आहे, गाजर खाल्ल्यावर कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए मुतखडा, बी रक्तदाब, सी मूळव्याध, डी डोळ्यांचे आजार. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी डोळ्यांचे आजार. गाजर खाल्ल्यावर डोळ्यांचे आजार बरे होतात. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.